नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान यवतमाळमधून राजश्री पाटील यांना शिवसेनेने उमेदवारी दिली आहे. या ठिकाणाहून भावना गवळी खासदार आहेत, मात्र त्यांचा पत्ता कापण्यात आला आहे. नुकतंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजश्री पाटील यांचा अर्ज दाखल करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर कडाडून टीका केली आहे. दरम्यान महायुतीच्या उमेदवारांचे फॉर्म भरून आम्ही आलो आहोत. राजश्री पाटील यांनी फॉर्म भरला आहे. राजश्री या यवतमाळ वाशिमची लेक म्हणून तुमच्यासमोर आल्या आहेत. जे वातावरण पाहतोय त्यावरून रेकॉर्ड ब्रेक विजय राजश्री पाटील मिळवतील याची खात्री आहे. माहेरच्या मायेने इथले सगळे मतदार लेकीला निवडून देतील यात मला काही शंका वाटत नाही. राजश्री पाटील या धडाडीच्या नेत्या आहेत, त्या धडाडीच्या वक्त्या आहेत, त्याचप्रमाणे त्या धडाकेबाज कामही करतात. त्यांना सगळ्या योजना लक्षात आहेत, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आणि त्यांनी राजश्री पाटील यांचं कौतुक केलं. एवढंच नाही तर हिंगोलीमध्ये चांगलं काम चाललं आहे. यवतमाळ आणि हिंगोलीत महायुतीचे खासदार निवडून येतील यात शंका नाही. भावना गवळी यांनी चांगलं काम केलं आहे. आता भावना गवळी यांचं मार्गदर्शन राजश्री पाटील यांना होईल. राजकारणात काही गोष्टी कराव्या लागतात, मात्र एकनाथ शिंदे कुणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, हा माझा तुम्हाला शब्द आहे, असे देखील यावेळी एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान दिलेला शब्द हा एकनाथ शिंदे आहे. कुणालाही वाऱ्यावर सोडण्याचं काम महायुतीत होणार नाही. यवतमाळ वाशिमच्या मतदारांनी शिवसेनेला भगव्याला साथ दिली आहे. आज आपण पाहतोय की बाळासाहेबांच्या विचारांनी जी भाजपाशी युती केली त्याचा आपण आदर केला आहे. मागची निवडणूक आपण युती म्हणून लढलो. एकीकडे बाळासाहेबांचा फोटो तर एकीकडे नरेंद्र मोदींचा फोटो लावून आपण जिंकलो आहोत. युती म्हणून 2019ची निवडणूक आपण लढवली होती. लोकांनी कौलही आपल्याला दिला. त्यावेळी जो कौल लोकांनी दिला होता तो धुडकावला गेला. बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्यांच्याशी कधीही संघ करायचा नाही अशा काँग्रेसबरोबर जाण्याचा निर्णय घेण्यात आला. लग्न एकाबरोबर आणि संसार दुसऱ्याबरोबर हे पाप जेव्हा केलं त्याचवेळी एकनाथ शिंदेंमधला बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक जागृत झाला आणि आम्ही उठाव केला. सामान्य लोकांच्या मतांचं सरकार आलं. युतीचं सरकार येण्यापूर्वी सगळं बंद होतं, ठप्प होतं. सुरू असलेले प्रकल्प बंद पाडले जात होते. जलयुक्त शिवार योजना बंद केली होती. देवेंद्र फडणवीस यांच्या आकसापोटी ही योजना बंद केली होती. सण उत्सव या सगळ्यावर बंदी होती. आमच्या सरकारने सगळी बंदी उठवली, तसंच ठप्प झालेले प्रकल्पही सुरू केले, असं देखील एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. दरम्यान आम्ही जो निर्णय घेतला तो चुकीचा असता तर मोठा निर्णय घेण्याचं धाडस कुणी केलं नसतं, असं देखील यावेळी एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे.